Sudha Wani या माझ्या यूट्यूबवर तुमचं स्वागत आहे. लवकरच दिवाळी येऊन राहिली आहे आणि दिवाळीसाठी आपण कोणकोणते नवीन पदार्थ, जुने पदार्थ किंवा जे विस्मरणात गेलेले पदार्थ आपल्याला बनवायचे, हे तुम्ही जर सर्च करत असाल तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ फारच युजफुल होणार आहे. त्याकरता तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर तर. कमी वस्तूंमध्ये होणारा आणि कमी अगदी तेलकट असा होणारा, अगदी थोड्या प्रमाणातच अगदी आपण तेल ते वापरणार त्यात असा पदार्थ. चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मला काय काय साहित्य लागतं आहे, अगदी कमी साहित्य लागणार आहे आपल्याला आणि पटकन होणार आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला हे जाड कणिक गव्हाची, जे असं रव्यासारखं आपण बट्टीलाही कधी कधी वापरतो. हे असं आपण गिरणीतून दळून आणतो आणि तसं जाड असतं हे असं रव्यासारखं. ते मी आता एक वाटी घेतलं आहे. तुम्हाला जे वाटेल तुम्ही त्या वाटीने प्रमाण घेऊ शकता. मी एक साध्या या बाउलने घेतलेला आहे. एक वाटी मी हा जाड कणिक घेतलेली आहे. त्याला लागणारं हे अर्धीच वाटी गूळ या प्रमाणातच अर्धी वाटी गूळ घेणार आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल अजून गोड पाहिजे तर तुम्ही थोडं गूळ वाढवू शकता. त्यानंतर लागणार आहे आपल्याला तेल याला आणि मीठ. बस इतक्या कमी साहित्यात हा होणारा पदार्थ आहे. एक वाटी मी हे यात भिजवायला घेणार आहे ताटामध्ये आणि अर्धी याच वाटीने मी अर्धी वाटी गूळ घेणार आहे. हे जाड कणिक काढून घेतलेली आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, तो मी या भांड्यात घालणार आहे. आणि ह्या गूळ बुडेल इतकंच पाणी टाकणार मी यात आणि तो गॅसवर ठेवून फक्त गूळ विरघळेपर्यंत मी हे थोडं गरम करून घेणार आहे. आपल्याचा कुठलाही पाक वगैरे काही करायचा नाही आहे, फक्त गूळ विरघळायचा आहे त्याला. अगदी 2 मिनिटातच हा गूळ विरघळून जाईल आपला. अगदी असं थोडं गरम करून घेणार आहे आपण. हा पदार्थ अगदी दिवाळीच्या पदार्थांमध्ये आमच्या लहानपणी याचं स्थान असायचं, सगळ्या पदार्थांबरोबर याचंही स्थान असायचं. आमची आई, आजी, आजीची आई आमची, त्यासुद्धा हा पदार्थ खूप आवडीने आणि खूप सुंदर बनवायच्या. त्यामुळे आम्हालाही तो करण्याची परंपरा मिळालेली आहे. हा खूप विस्मरणात गेलेला पदार्थ आहे बिलकुल अगदी. त्यामुळे मी आज सगळ्यांना दाखवणार आहे हा. तुम्ही करून बघा आणि तुम्हाला कसा वाटतो सगळ्यांना खाऊ घाला तुम्ही पदार्थ हा. तुम्हाला कसा वाटतो तसा माझ्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, लाईक करा आणि शेअर पण करा.
मी गॅस बंद केला आहे, विरघळून दिले. थोडं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला ते, थोडं हात जाईल तोपर्यंत गार होऊ द्यायचं आहे आपलं हे. परंतु आपण यात ही जाड कणिक जी आहे त्यात आपण थोडं मीठ घालून घेणार आहे, चवीपुरता, अगदी चवीपुरता, कारण कुठल्याही गोड पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याची चवी जास्तच वाढते, म्हणून अगदी थोड्या प्रमाणात मी मीठ घातलेलं आहे. आणि त्यात मी हे 3 टेबलस्पून हे तेल मी घेतलेलं आहे. हे मोहन घालायचं आपल्याला आणि ह्या सगळ्या जाड कणकेला खूप छान लावून घ्यायचं आहे. हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा पदार्थ आहे. हे पहा, असं छान लावून घ्यायचं आहे. असं मुठ्ठी बांधेल तोपर्यंत असं दिसायला हवं आपल्याला की तेल इतकं छान लागलं आहे आपलं. असं बघा, मी चोळून चोळून तेल छान लावून घेतलं आहे. बघा किती छान पूर्ण याला लागलं आहे असं. हे बघा, असं दिसतही असेल तुम्हाला लावलेलं सगळं असं तेल किती भरपूर छान लागलं आहे. गुळाचं पाणी पण आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, पण ते आपण असं गाळून घेणार आहे गाळणीच्या साहाय्याने, कारण यात कधीकधी कचरा असतो, काडी किंवा खडाही असू शकतो, त्याकरता हे असं गाळून घेतलेलं आहे आपण. आणि यात हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जरा घट्टसरच भिजवायचं आहे हे. असं छान मळून घ्यायचं आहे. थोडं हाताला मध्ये चिटकत असेल तर सराट्याच्या साहाय्याने असं थोडं काढून घेत चला, किंवा थोडं तेलाचा हातही लावला तर चालू शकेल. असं छान असं घट्ट मळून याला एक 10 मिनटं आपण झाकून ठेवणार आहे. 10 मिनटानंतर आपण हे पुन्हा करायला घेऊया. 10 मिनटं आपण हे असं झाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर हाताला थोडं तेल लावून घेऊया, थोडं नीट करून घेऊया याला चांगलं, थोडंसं मळून घ्यायचं आहे असं.
आणि यातून छोटे छोटे बॉल घेऊन आपल्या आवडीप्रमाणे थोड्या अशा आकार घेऊन दाबून असं छान गोल गोल आकारात असे तयार करायचे असे. मी ह्या सगळे पूर्ण तयार करून घेते, मग आपण पुढचं बघूया कसं करायचं. अशा ह्या सगळ्या मी बनवून घेतलेल्या अशा आकारात गोल. इकडे मी तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापलं आहे का बघून घेऊया आपण. तेल तापलेलं आहे आपलं चांगलं. आपल्याला स्लो गॅसवर तळायचे आहे बिलकुल, म्हणून आता मी गॅस जरा थोडा कमी करून घेणार आहे. आणि यात मी एक एक सोडणार आहे. आपल्या तेलामध्ये किंवा आपल्या कढईमध्ये जेवढे मावेल तेवढे आपण याच्यात 4, 5, 6 टाकून घेणार. स्लो गॅसवरच आपल्याला तळायचे आहे. ह्या पदार्थ खायला खूप छान लागतो, रुचकर अगदी. बिस्किटांना पर्याय म्हणून पण आपण म्हणू शकतो याला. हे याची बिस्किटं आणून आणून मुलांना देण्यापेक्षा हे पण तुम्ही छान घरी करू शकता, डब्यात देऊ शकता त्यांना. आणि त्याचा स्वाद घ्या, मोठ्यांनाही द्या आणि मला करा. हे अशा अगदी ब्राऊन कलरवर ह्या काढायच्या आणि मंद गॅसवर तळून ह्या आल्या तळून आपल्याच्या. थोडा धक्का लागला माझा, त्यामुळे तुटली. इतक्या ब्राऊन रंगावर काढायचे म्हणजे त्या आतपर्यंत छान तळल्या जातात. मी या सगळ्या तळून घेते. अशाच पद्धतीने मी या सगळं तळून घेणार आहे. अशा मी ह्या सगळ्या तळून घेतलेल्या आहे बघा. ह्या पारंपरिक पदार्थाचं नाव आहे गुण्या. याला गुण्या म्हणून आम्ही त्याला संबोधित होतो. अशा ह्या गुण्या बिस्किटांना पर्याय आहे. करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, मुलांना पण आवडेल. आणि बिस्किटं बाहेरून आणण्यापेक्षा हे तुम्ही घरात केलं तर एकदम उत्तम आहे, पौष्टिक पण आहे. कशा वाटता नक्की जरूर कळवा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटतोय.